आता आलेतच ना तुम्ही, ते एकदा होऊन जाऊ द्या तांडव. मग म्हणले आता सगळे एकदा तांडव करू आणि मग आपला सगळा मांडव रिकामा करू. बरोबर हात एकदा मग आता पुन्हा सगळ्यांनी जोरदार एवढा त्रास घ्या. आता शेवटचा संपला. ऊंचे ऊंचे मंदिर तेरे, ऊंचा तेरा धाम. हो कैलास वाले बाबा, हे भीमाशंकर बाबा, हे वैद्यनाथ बाबा, हम करते हैं तुझे प्रणाम. शैलशृंग सम विशाल जटाजूट चंद्रभाल बंग तरंग कमल नील बाजे, गौतम परिलाल लाल चंद्र कोर भाल भंग तरंग माल भुगटे पर मुंडन कंठमाल काळ काळ मुंडन कंठमाल हृदय विशाल पद सजाल मुखविमाल हरदयाल राधे डम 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 डमरू वाजे नागशेष सर्व साज शंकर महाराज आज तांडवनाथ, हे जी भोले महाराज आज तांडवनाथे. तुर्य बाज तुई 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 तरक जात तुर्य बाज तुई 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 तरक जात शंखनाद शृंगिवाद विविध वाद भेरी तात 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 खगत ताल तटत तात भरगत लडकत लखात मंद मंद भेरी अमरी गण तुमन जाल, हाँ अमरी गण हरखत हरखत कुशाल मुनि जन मानस विशाल अमित मोद जाते डम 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 डमरुवास नाग शेष सर्व साज शंकर महाराज तांडवनाथ, हे जी भोले महाराज आज तांडवनाथ. झाझिलांग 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 भिजकत भिजकत भिलांग झाझिलांग झाझिलांग भिजकत भिजकत भिलांग वाज विश्व कमर बांधे ससद ससद धगद धगद धमम कमम पग नजर नारद अन शारद आराधे. सारंगारचित सर्व किन्नर अपसर गंधर्व धर्मार्थ काम मोक्ष हर मोक्ष दाते. डम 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 डमरू वाज नाग शेष सर्व साज शंकर महाराज तांडवनाथ हे जी भोले महाराज आज तांडवनाथ. प्रवाह कावितः सरोवरे वलंबिलंबितां तुंग तुंग मालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरुवं चकार चण्डताण्डवं तनोतु. ओम नमः शिवाय, हरि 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर. दोनों हाथ उठा करके, मुट्ठी बांध कर, जोर से. भोलेनाथाचं मंदिर आहे की जवळपास इथे? है ना? नाचले पाहिजे महादेव. जोरात जरा सगळ्यांनी.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.